प्रसादने जेव्हा मला नरेट केलं, मी म्हटलं की प्रसाद, ही फिल्म करायला पाहिजे. हे सगळे कलाकार, हे सगळे विनोदवीर आत्ता बॅटिंग करतात. प्रसाद खांडेकर यांनी उत्तम सिनेमा बनवला आहे. प्रसाद आणि प्रथमेश शिवलकरांनी उत्तम सिनेमा लिहिला आहे आणि ह्याचा भाग मला होता आलं किंवा मला ह्याच्यात काम करता आलं, ह्याचा मला खूप आनंद आहे.
chikichikiboobumboom या चित्रपटाचं नुकतंच सॉन्ग लॉन्च झालेलं आहे आणि या निमित्ताने माझ्यासोबत आहे स्वप्नील जोशी सर. कसे आहात सर?
मस्त, तुम्ही कशा आहात?
एकदम मस्त, मजेत. जेव्हा तुम्ही फर्स्ट स्क्रिप्ट रिडिंग केली तर त्यावेळेस तो अनुभव कसा होतो किंवा पाहिल्या पाहिल्या, वाचल्या वाचल्या नेमकं काय वाटलं?
प्रसाद आणि मी खूप जुने मित्र होतो. आम्ही एकत्र काम करू असं खूप दिवस म्हणत होतो आणि प्रसादने जेव्हा मला नरेट केलं, मी म्हटलं की प्रसाद, ही फिल्म करायला पाहिजे आणि मग ते घडी बसवत गेलो, बांधत गेलो आणि ते जुळत गेलं. सो मजा आली. maharashrachi hasya jatra किती फेमस आहे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. हे सगळे कलाकार, हे सगळे विनोदवीर आत्ता बॅटिंग करतात. ते सगळे एकत्र येऊन एक सिनेमा करतात, ज्या सिनेमात काही लोक आहेत जी तिथली नाही आहेत, त्यातला एक मी आहे. मला खूप मजा आली सिनेमा करताना. प्रसाद खांडेकर यांनी उत्तम सिनेमा बनवला आहे. प्रसाद आणि प्रथमेश शिवलकरांनी उत्तम सिनेमा लिहिला आहे आणि ह्याचा भाग मला होता आलं किंवा मला ह्याच्यात काम करता आलं, ह्याचा मला खूप आनंद आहे. खूप मजा येणार आहे. फक्त कॉमेडी नाही तर सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे, पण तुम्हाला खूप मजा येते कारण त्यांचं स्क्रीनवर आमचं जे होतंय ते होतंय, तुम्ही हसताय पूर्ण 2 तास, त्यामुळे you are having fun, त्यामुळे तुम्हाला खूप मजा येणार.
ओके, जसं आता तुम्ही प्रसाद सरांचं नाव घेतलं तर मगाशी ते म्हणाले की चार अशा गोष्टी तुम्ही सांगितल्या जेणेकरून या सिनेमाला चार चांद लागले, तर त्या गोष्टी तुम्ही सांगू शकता का की कोणते होते?
अनफॉर्च्युनेटली नाही सांगू शकत, कारण थ्रिलर असल्यामुळे ते ट्विस्ट अँड टर्न जर मी आत्ता सांगितले तर मला गोष्ट सांगायला लागेल. पण तुम्ही पिक्चर बघा, खूप भारी सिनेमा.
बरं, मग या कथानकाबद्दल तुम्हाला काय वेगळेपण वाटलं जेणेकरून तुम्हाला असं वाटलं की यस, आपण या मूवीमध्ये काम करायचं?
मला असं वाटतं की फक्त कॉमेडी सिनेमे बनतात, फक्त थ्रिलर सिनेमे बनतात. वाळवी असा एक सिनेमा होता ज्याचा मी भाग होतो, परेश मोकाशींचा सिनेमा होता, ज्याच्यात या दोघांचा संगम होता. त्याचाच एक वेगळा बाज, वाळवीचा बाज पूर्ण वेगळा होता, पण जॉनर तोच आहे की खरं तर खूप काहीतरी सिरियस घडतं आहे, पण तुम्हाला बघताना खूप हसू येतं आहे. सो हा बाज अटेम्प्ट करणं कठीण आहे हा, त्यामुळे आणि मला हा बाज खूप बोलवतो, म्हणजे मला आवडतो, माझा आवडता जॉनर आहे. जसं आता हॉरर कॉमेडीचा हे आहे, तसं मला हा खूप आवडणारा जॉनर आहे. सो म्हणून मला असं वाटलं की, आणि प्रसाद उत्तम लेखक आहे, उत्तम दिग्दर्शक आहे, प्रथमेश आणि प्रसादने उत्तम फिल्म लिहिली आहे, सो मजा आली.
ओके, सो चित्रपटामध्ये पाहिल्यावर एकदम गोंधळ उडाल्यासारखं, धम्माल वगैरे सगळंच आहे, पण एकंदरीत जेव्हा तुम्ही काम करत होते तेव्हा काय असं गोंधळ उडाला? अर्थात 17-18 जण कलाकार होती, तर त्यांच्यासोबतचा एक्सपिरियन्स वगैरे सगळंच?
खूप छान, खूप मजा, खूप सगळ्यांनी खूप मेहनत केली, सगळ्यांनी खूप एकत्र छान काम केलं आणि सगळ्यांनी मला सांभाळून घेतलं, कारण ते उत्तम काम करतात सगळे आता आणि कॉमेडी त्यांचा बाज आहे आणि त्यांनी मला सांभाळून घेतलं. So I am very thankful to all of them.
शूट करताना कोणता असा सीन आहे जो तुम्हाला फार भावलाय किंवा आवडलाय किंवा असं सांगाल तुम्ही असं काही?
आहे, मी सांगू शकत नाही. I am really sorry. नाही, कारण तो सीन कधी येतो काय येतो ते मला तुम्हाला सांगायला लागेल. पण इंटरवल नंतरचा एक सिक्वेन्स आहे, प्रसादचा सिक्वेन्स आहे, तो मला खूप आवडतो.
किंवा एखादा डायलॉग जो आवडलाय असं काही? ठीक आहे. जेव्हा मी गाणं पाहिलं ना, तर त्यामध्ये पाहिलं की आत्ता पण तुम्ही सगळ्यांनी ब्लॅकच वेअर केलं आणि त्यातही ब्लॅकच आहे. तर त्यामागचं कन्सेप्ट काय नेमकं, का तेच का ब्लॅक कलर का निवडलाय?
मला असं वाटतं की गाण्याची थीम होती ब्लॅक आणि प्रत्येक चांगल्या गोष्टीत एक काळा डाग असतोच.
हं, हं.
सो तो आता तो काय कसा आहे परत तो पिक्चर बघा.
हे सॉन्ग पाहिल्यानंतर मला असं वाटतं की कॉलेजच्या मुलांना वगैरे हे भावेल. तर मग तुम्हाला काय वाटतं की यातली कोणती गोष्ट आहे की जी कॉलेजच्या मुलांना जास्त अपील होईल किंवा काय?
हुक स्टेप
अजून त्या व्यतिरिक्त वेगळं काही?
नाही, खूप इंटरेस्टिंग चेहरे आहेत, सगळे लाडके चेहरे आहेत, अनेक गोष्टी आहेत. Music is appealing. पहिला टीजरला तो खूप आवडला, आता गाणं मला खात्री आहे की व्हायरल होणार आहे. सो तरुणांनी यावं आणि पिक्चर बघावा.
ओके, सो शेवटी प्रेक्षकांना काय सांगाल?
28 फेब्रुवारी चिकी चिकी बुबुम बुम तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. Boom.
Okay, so thank you so much.